Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
पातूर्डा येथे गोठ्यांना आग लागून पाच जनावरे जखमी, शेती उपयोगी साहित्यासह चारा जळून खाक. sangrampur तालुक्यातील पातूर्डा येथील गावालगत असलेल्या तीन शेतकऱ्यांच्या गोठ्याला आग लागल्याने गोठ्यात बांधलेली गाय, म्हैस, बैल, मेंढ्या, बकऱ्या ही जनावरे होरपळून जखमी झाली आहेत. तर गोठ्यात ठेवलेले शेती उपयोगी साहित्य आणि गुरांचा चारा पूर्णपणे जळून खाक झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आग लागल्यानंतर धुरांचे मोठे लोट परिसरात पाहायला मिळाले. त्यानंतर तात्काळ शेगाव येथील अग्निशमन दलाला पाचारण करून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे.